तर आज बघा आहे शूटिंगचा दुसरा दिवस आणि ह्यांनी शूटिंगला गेल्यात. सकाळी नाश्ताही केला होता, स्वयंपाक केला होता आणि मी ना कालचा थोडा व्हिडिओ घेतलाय, ते नक्कीच तुम्ही पुढं बघा. ह्यात थोडा मिसळलाय बघा, आजचा काय आणि कालचं काय म्हणून व्हिडिओ एडिटिंग केलाय. आणि दुर्गा बघा कशी रडती, येड्याने करते. म्हणलं तुम्हाला सांगा, 2 दिवसाचा मिक्स व्हिडिओ केलाय. राधू चपाती करायला शिकते. तर आज आहे बघा श्रावण महिन्यातला पहिला सोमवार आणि मी सकाळच्या पारी राधूला डब्बा दिला. लगेच ती शाळेत तिला पाठवल्यानंतर सगळं किचन घासून घेतलं, वरनं पण फरशी घासली, सगळा गॅस स्वच्छ केला घासून, सगळी भांडी गॅसची घासली बघा. आणि ह्यांना जायचं आहे आता शूटिंगला. आले आले. तर ह्यांच्यासाठी बघा मी इथं बनवते पोहे आणि ह्यांनी रात्री कणस आणले, ते पण एक भाजाय टाकले बघा. तर इथं सामान घेतलंय सगळं, कांदा टाकलाय, जिरे टाकले, मोहरी टाकले ह्यात तळण्यासाठी. हळद काय नाही टाकले, आणखीन टाकायचे. ओम गेलाय दात घासायला, तर ते मागतोय मला पाणी, बाथरूममध्ये काय पाणी नाही आहे. आणि ह्यांनी बघा माझं पाणी घेतलं आंघोळीचं, माझ्या आधी नंबर लावला, मागणं उठून मध्ये शिरलं. मी आपली करते उरकते पटापटा उठल्यापासनं. आणि हिचा काय कार्यक्रम चालू आहे इकडं. नाही बाय, आणखीन रस्त्याला घेऊन जा, झेपतंय का? भाऊजींचा फोन आलाय, तू हायवे इथं. मी माझ्यासाठी इथं पाणी ठेवलंय तापायला आणि आता म्हणलं पाणी तापूस तर सगळं काम पण झालं, काय काम नाही म्हणून म्हणलं पडदिस ना, म्हणलं नाश्त्याला पोहे करावं. तर आता बघा 8:30 वाजलं, कधी आंघोळ व्हायची. सगळ्यांना गुड मॉर्निंग आमच्या दुर्गामावकडनं, तुमच्या लाडक्या दुर्गामावकडनं आहे का नाही? मग गुड मॉर्निंग म्हण. तर दुर्गाने बघा आज सकाळच्या पारी आंघोळ केली, तशी रोजच करते पण आज त्याच्यापेक्षा पण सकाळच्या पारी लवकर आंघोळ केली. बघा कसं काजळ लावून नटून थटून बसलंय. बघू एकदा इकडं बघू, डोळ्यात काजळ घातलंय, कपाळाला लावलंय, तिकडं देवपूजा केली सांगते तिने पण आता देवपूजा केली बघा. हळदी कुंकू लावलं, पाया पड म्हणलं की पडली, सगळं कळतं बाबूला. तर बघा रात गेली शाळेत सकाळच्या पारी आणि दुर्गाने पण तिच्याबरोबर उकडलेलं मकाचं कणीस खाल्लंय. तू खाऊ खाल्ला ना सकाळी दुर्गा? खाल्ला ना? काय झालं? मग असे मी डोळ्याच्या कडेला काजळ लावलं होतं आणि थोडंसं कडेला लावलं म्हणून टावेलनी, मऊ टावेलनी बघा पुसलं होतं, तशी ती पण पुसती या. चहा प्यायचा आमच्या दुर्गाला आता चहा, आम्ही चहा केला इथं. इथं दूध ठेवलंय दुर्गा मावसाठी. आणि पप्पा झोपल्यात आणखीन हाय ना, काल शूटिंगला जायचं होतं, लवकर उठलं होतं, आज उशिरा उठलं, म्हणजे उठलं नाही आणखीन उठवायचंय बघा त्यांना. आता रात्री 2 वाजता स्क्रिप्ट लिहित होतं, आता शूटिंगला जायचं पप्पा आहे का नाही? तुला जायचं का पप्पा संग? नका नका. बघा आमच्या दुर्गाने देवबाप्पा केलाय, कशी दाखवते बघा, तिच्या बोटाला कुंकू लागले है ना दुर्गा?
चला म्हणलं दुर्गाचा व्हिडिओ घ्यावा थोडासा छोटासा, म्हणलं तुमच्या पुरता बघाय पुरता. काढला कानात उपसून स्क्रू कुठे त्याच्या सकट स्क्रू काढते. इकडे भांडी पण घासल्यात आणि रात्री काय भांडी घासली नव्हती, सकाळी पण लय आपदा झाली. राधूचा डबा द्यायचा होता आणि किचन वाटा सगळा खराबच होता. परत उठून आवरलं थोडंसं, तिच्यापुरतं भांडी घासली डबा करायपुरतं. परत तिला डबा दिला, शाळेत लावली आणि मग बाकीचं नंतर काम केलं. स्वयंपाक पण झालाय आणि इकडं देवपूजा पण करून झाली दुर्गाने आणि मी केली. आहे का ना दुर्गा? इकडं पप्पाने जागा सोडली आणि दुर्गा झोपायला लागली. ओम झोपला इथं, बाटूला झोपायला लागला.
बाटलीला झोपला काय?
कशाचं झोपतंय, नाटकं कशी करते बघा. सकाळी उठली कधी 6 वाजायच्या आधी. मी चालली चहा प्यायला, दुर्गाला नाही द्यायचा. <laughs> नाटकं करते. इकडं ह्यांच्यासाठी पाणी लावलं होतं तापायला, तापलंय पाणी. इकडं कोण आहे? इकडं संध्या बसली मेकअप कर. तिचा कुठं पण देव बापाच करते ही. इथं गणपतीचा फोटो. बाप्पा चालले की तुला ठेवून शूटिंगला. हो का? हो आता लागते माग. यायच्या आधीच मला बाय बाय करते, जणू काय हेच चालली पप्पा संग. डोळा दाखवा तुमचा, लाल जरीत झालंय.
चोळून चोळून
चोळून जास्त करताय हाताने. सकाळच्या पारी उठून गन पावडर केलंय. दुर्गा आले माग सगळे लगेच. कसलं भारी वाटतंय. तर आम्ही दुकानावर ना आलो तर बघा दुर्गाला काय खायचं होतं खाऊ, तर कॅडबरी खायची होती. तिथं गेला म्हणलं काय घ्यायचं ग दुर्गा? हो हो करते, हो हो. दादा गेला पळून. हाय का नाही? काय घ्यायचं होतं? लच खा वाटते काय? होय ग, काय होतंय? तर इथं बघा राधू लागली चपाती लाटाय, उभा राहिले टेबलवरती. बाळा खाली उभा राहा तरी जमतंय. आता मी गॅस बंद करते थोड्या वेळ, कारण तिला आता उशीर लागन चपाती लाटायला. चला मी राधूची चपाती तुम्हाला दाखवते. सगळ्या चपात्या आता करून झाल्या. राधू इथं चपाती लाटायला लागली. राधू पिठात गोळ असते चपाती. ओम तुझं काय चाललंय तिकडं? इतकं <laughs> हळू की जरा. हा आणि लाटा आता, तेल लाव. हा लाव हे थोडं तेल, चल पटकन उरक. ह्यात
थांब.
पसरव. थोडं कोरडं पीठ टाक त्याच्यावर.
थोडंसंच ना.
टाक टाक आणखीन थोडं कडने. हां, दुमती कर त्याला, घडी घाल.
घरी का?
घडी घाल, घाल आणखीन एक इकडनं असे. राधू चपाती करायला शिकते.
लाटू?
लाट नाही, पिठात गोळच की. त्याला ते हातात घेऊन अशी फिरवावं लागते, पण तिला काय जमणार नाही आता.
करते. कशा आता?
असं सर.
तू कर आता.
गोळच पिठात. हां, राहू दे, झाली तयार. हाय केला का ह्याच्या लक्षात? हां, पिठात गोळच.
थोडी.
पीठ लाव लाव भरपूर, म्हणजे बेलण्याला पीठ चिटकत नाही. लाट आता.
लाटू. मला.
ओम, तू काय करतोय? तू माग हो. तू काय पोरगी आहे का? उद्या तुला उद्या एका एकाच तर हो दे. हां, कडने लाट बाळा. फिरव चपाती हाताने फिरव.
अशी का?
नाही, हाताने पलटे करून टाक. हां, पीठ लाव थोडं इथं, कोरडी पडली.
कुठं? तिथं.
लाट कडने आता, कडा लाटायच्या.
पापाची पेशी.
पलटी करून टाक चपाती थोडी. हे अशी करायची, अशी अशी. इथं लाट, जिथं जाड आहे तिथं लाटायच्या. फिरव आताच्या सारखी, मी कशी फिरवून दिली तुला तशी फिरव.
अशी फिरवली.
इकडं बघ की राधा. तर बघा राधूला चपाती लाटा येते का नक्कीच सांगा बरं का. राधूचं जेवण हे झालंय. तिच्या काय काय लक्षात आलं काय माहिती, म्हणते मम्मी थांब मला लाटू ते चपाती शेवटची छोटीशी लास्टची चपाती. भरपूर दिवस झालं म्हणली मी चपातीच लाटली नाही. तर बघा चपाती लाटते राधू, छान झाली आहे. आता इथं लाटायची, अशी फिरवायची, अशी इथं इथं अशी लाटायची.
कुठं?
फिरवा माझ्याकडं. तर ओम पण महाग लागलाय, कणिक संपली, उद्या तू कर स्पेशल, उद्या उद्या व्हिडिओ घेईन मी. ओमच्या तोंडाला काहीतरी लागले, सायकल खरचटली. हे तर पाहू शकता तुम्ही बघा राधूने लाटलेली चपाती कशी झाली, छान झाली. थोडीशी वाकडे तिकडे झाली, हे तर ओमने हात घातला म्हणून मोडली. तसं पण रेशनचं पीठ आहे, भिजलं काय नाही, कारण गडबड होती, लेकरांना भुका लागल्या होत्या. ते शेतगहू असतं तर अशी इडी वाकडी चपाती झाली नसती, पण आता काय नाही विलाज आहे, रेशनचं गहू असल्यामुळं थोड्या चपात्या बिघडतात. तर राधूची चपाती लाटून तयार आहे. तवा पण तापला इकडं, आपण चपाती टाकू. राधूची चपाती लाटलेली मी तव्यामध्ये टाकली आणि थोडीशी फुगायला लागली. किती मस्त कलर आलाय चपातीला. मला अशा चपात्या भाजलेल्या लय आवडतात, पण पूर्ण अशा बरं का, कडून पण. गरम गरम दुधाचा चहा असला ना, चहा चपाती खायला खूप आवडते बरं का सगळ्यांनाच. आम्ही शाळेत जायचो ना त्या टायमाला आई बघा शनिवार ना सकाळच्या पारी चपात्या करून द्यायची, चहा चपाती खायला खूप भारी लागायची. आता काय नाही बघा, खायला सुद्धा टाईम भेटत नाही, कधी खाय वाटली तर.
किती मस्त चपाती भाजली राधूनी केलेली बघा. छान झाली का नाही राधा?
पण हे झालंय थोडस ना.
काय?
फुगायला नाही.
फुगली नाही, पीठ बरोबर नाही. कोणी उठवलं दुर्गा तुला? दादाने? मम्मीला सुखच लागून द्यायचं नाही, काम काम आहे का नाही? बरी गप्प बसली.